भारताच्या कोणत्या राज्यात किती लोकसभा सीट आहेत? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशांपैकी एक आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. मात्र भारत हा आकारमान आणि भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा देश नसल्याने याबाबत आज देखील काही मतभेद आहेत. भारतात भारतीय राज्यघटनेच्या कलम त्र्याऐंशी नुसार लोकसभेच्या निवडणुका दर पाच वर्षांनी एक वेळेस घेणे आवश्यक आहे. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस सभासद म्हणजेच खासदार प्रौढ लोकांद्वारे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले जातात. अशातच आज आपण भारताच्या कोणत्या राज्यात किती लोकसभा सीट आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतात सर्वात जास्त लोकसभा सीट असणाऱ्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, कारण या राज्यामध्ये तब्बल ऐंशी लोकसभा सीट आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे आपले महाराष्ट्र हे राज्य, ज्या ठिकाणी अठ्ठेचाळीस लोकसभा सीट आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे पश्चिम बंगाल हे राज्य, ज्या ठिकाणी बेचाळीस लोकसभा सीट आहेत. चौथ्या क्रमांकावर आहे बिहार हे राज्य, ज्या ठिकाणी चाळीस लोकसभा सीट आहेत. पाचव्या क्रमांकावर आहे तमिळनाडू हे राज्य, ज्या ठिकाणी एकूण एकोणचाळीस लोकसभा सीट्स आहेत. सहाव्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश हे राज्य, ज्या ठिकाणी एकोणतीस लोकसभा सीट्स आहेत. सातव्या क्रमांकावर आहे कर्नाटक हे राज्य, ज्या राज्यामध्ये अठ्ठावीस लोकसभा सीट आहेत. आठव्या क्रमांकावर आहे गुजरात हे राज्य, ज्या ठिकाणी सव्वीस लोकसभा सीट आहेत. नवव्या क्रमांकावर आहे राजस्थान हे राज्य, जे क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. या राज्यात एकूण पंचवीस लोकसभा सीट आहेत. या लिस्टमध्ये दहाव्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेश हे राज्य. या राज्यामध्येही एकूण पंचवीस लोकसभा सीट्स आहेत. पुढील राज्य ही अनुक्रमे ओडिसा राज्यात एकवीस लोकसभा सीट, केरळ राज्यात वीस लोकसभा सीट, तेलंगणा राज्यात सतरा लोकसभा सीट, झारखंड राज्यात चौदा लोकसभा सीट, आसाम राज्यात चौदा लोकसभा सीट, पंजाब राज्यात तेरा लोकसभा सीट, छत्तीसगड राज्यात अकरा लोकसभा सीट, हरियाणा राज्यात दहा लोकसभा सीट, उत्तराखंड राज्यात पाच लोकसभा सीट, हिमाचल प्रदेश या राज्यात चार लोकसभा सीट. यानंतर गोवा, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यांमध्ये प्रत्येकी दोन लोकसभा सीट्स आहेत. मिझोराम, नागालँड आणि सिक्कीम या राज्यामध्ये प्रत्येकी एक लोकसभा सीट आहे. भारतातील केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला तर भारताच्या एकूण केंद्रशासित प्रदेशामध्ये एकूण एकोणीस लोकसभा सीट्स आहेत. यामध्ये दिल्लीत चौदा लोकसभा सीट, जम्मू काश्मीरमध्ये पाच लोकसभा सीट, दादरा नगर हवेली अँड दमण अँड दीवमध्ये दोन लोकसभा सीट, अंदमान निकोबार, चंदीगड, लडाख, लक्षद्वीप आणि पुडुचेरीमध्ये प्रत्येकी एक लोकसभा सीट आहे. तर मित्रांनो, आज आपण भारताच्या कोणत्या राज्यात किती लोकसभा सीट आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुमचा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.